दोनशे रुपये मध्ये मज्जा.
चला गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. मला तर काय दिसना.
दिसे ना, दिसतंय की लाल निळी पिवळी निळी पिवळी झाली, निळी पिवळी.
मग काय तर दिसतंय का? निळी पिवळी.
<laughs> मी निळी, आई पिवळी. <laughs> तर आईनं लय काय काय लावलंय बरं का, ती बघायसाठी चाललोय आम्ही गार्डन मध्ये. म्हणलं त्या दिवशी लय कष्ट केलं, म्हणलं माती बीती टाकून मस्त केलंय.
मग
आता काय मी आले असते बरं का.
टाकू लागायला होय.
हा.
नाही ती खायला येते की बघ चांगली कांद्याची पात, मिरची, मेथीची भाजी लय आवडते तुला ना.
आई आई असली का नाही माहेरी आलं की आईच्या हातचं खायला लय भारी वाटते.
मग
आणि आई तर आई बाप हाय तोपर्यंत माहेरला आलेलं चांगलं आहे, हाय का नाही?
चांगलं असतं या.
परत कोण कोणाचं नसतंय, नाहीतर बहिड्या लगेच शिवाय देते.
हम्म कोण कोणाचं नसतंय. अगं ते तर आहे की.
नाही बाई, आम हाय नाही चेष्टा केली बरं का.
आता बापाच्या मागं भाव आहे ना. आणि मग हा
आमचा भया तसं नाही बरं का, सगळ्याला मिळून मिसळून घेते. काल म्हणला दुपारी गाडी आणायचं म्हणलं की लगेचच फोन केला, म्हणलं गाडी आणायची या लवकर.
लगेच फोन केला मग.
आम्ही
नाहीतर गपची बांधली असती तर बहिणी बांधली असत्या.
हा नाही भांडायचा विषय नाही, पण कसं होतंय काय काय भाव असे असते ते की साधं बहिणीला बोलत सुद्धा नाही, ती समोर जाते ती पण साधं त्या तिच्याकडे हुंगून बघत सुद्धा नाही ती.
हम्म हा बहिणीची लेकरं तर लय मामा मामा करतात. आता तर ह्यांचं मामा कसं, आपलं मामा कसं, आमचं तर मामा लय डेंजर आहे. तर तुझा मामा बी तसलाच आहे.
लय अवघड काम आहे माझा मामा. पण बोलायला लागलाय आता, बोलायला लागलाय आता बोलायला लागलाय.
तुझा मामा आता लागलाय बोलायला. हा पहिलं बोलत नव्हता ना, आता बोलायला लागलाय. या मामाला सुद्धा बोलायला लागलाय.
पण आमच्या आप आमच्या लेकरांचा मामा लय भारी आहे.
या
आमचा मामा एक नंबर मामा आहे त्या लेकरांचा.
हा
कुठल्या कशातही हाय काही कमी करत नाही, प्रत
खायला हाय गाय कमी नाही, कशाला द्यायला लेसायला.
सगळं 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 भेटते.
आता ज्या हवाच पूर्ण व्हायला लागली सगळे. हा पप्पा होता तर लय नटलं असतं.
हवस पूर्ण व्हायला लागले मग काय तर.
आता पप्पाच्या राजी लेक मिळवा लागला.
हम्म नाही आमचा भेडा एक नंबर आहे बरं का.
हम्म
काही म्हणा कुणी काही म्हणू द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण भाऊ हां पण आमचा भाऊ एक नंबर आहे, आई पण आहे, भाऊजाई पण एक नंबर आहे, त्यामुळे काही विषय नाही.
कोणाच्या मनावर धरायचं आहे. हा लोकांना वाटतंय आता गाडी घ्यायला लागली, आम्ही कष्टावर गाडी घ्यायला लागलो या, माहित आहे का?
आमच्या आम्ही घेतोय ना, तुम्हाला काही घेणं ते नाही का?
तशी आपल्यातली लोक तर लय ती ग, तशी म्हणणारी ती नाव नाही ती घ्यायची, पण तशी लय.
जाऊ जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, आपलं आपण घ्यायचं आणि मस्त राहायचं, कुणाचा विचार करत बसायचा नाही.
हा
आमची भाऊजाई तर एक नंबर आहे बघा, मी तर काय स्व करत नाही. सगळं स्वयंपाक तर सकाळी आईनं केला, पण तिनं करते सगळं बरं का. आमची योगिता सगळं करते, आम्ही काय
सोन म्हणजे बसून खायचं नसतं, सगळ्यांनीच करू लागायचं असतं.
करू लागायचं.
आपलं अजून ताकद आहे, एवढं काय म्हातार माणूस झालं नाही.
पाहुणे रावळी पाहुणे रावळी आली की सगळे एकत्र मिळून सगळं करतो आम्ही.
हा
आमची भाऊजाई तशी नाही खुनसडवणी दुसऱ्यांच्या भाऊजाईंसारखी. आमची भाऊजाई मिळून मिसळून घेते सगळं व्यवस्थित, हसून खेळून मैत्रिणीसारखं आम्ही मस्त राहतो.
रुसून फुगून बसायचं. हा आता तुला कोण यायचं माहिती आहे का?
माहित आहे माहित आहे ढोली
माहित आहे का? दोन्ही अगं बॉस यायला लागलाय, बॉस.
<laughs> बिग बॉस म्हणला बॉस यायला लागलाय.
हा बॉस यायला लागला, आता पळत येतोय बघ आता कसा लगेच.
बघू आता बघू, आलाय पंढरपूर पर्यंत बॉस.
हा हा
<laughs> तर आता तोपर्यंत म्हणलं ही सगळं प परिसर बघून घेऊया काय काय लावलंय ते आहे ना. चला आपलं गेट उघडा.
गेट उघडत गेट आपलं.
गेट तर लय खतरनाक गेट आहे बघा. ओय <laughs>
लय भारी उघडले.
चला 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 चला, देखरेख करायला तुम्ही पण आलाय का मॅडम?
हा.
होय. बघा कांद्याची पात, टमाटी.
टमाटी हो, याला फुलं बी लागली हो, आहे का?
हा ही माती
लावली दोन नमुने टमाटा आहे ती, जबलपुरी देशी भुईमुग बी लावला या.
होय. भुईमुग पण आलाय घेऊ, काय खरं नाही. भुईमुग लावलाय तिकडं,
तिकडे टमाटे दोन नमुने टमाटे आहे ती, काय ती मिरची आहे.
मिरच्या, हं
हा वेगळ्या वेगळ्या आहेत, एक जबलपुरी आहे आणि एक तसली लवंगी मिरची आहे. इकडं भेंडी आहे,
भेंडी, कोथिंबीर, चुका
ओके ओके काय म्हणते?
ही चुका.
चुका चुका लावलाय.
हम्म चुका बी आहे.
मी ते पाणी टाक, हे आपलं माती टाकल्यामुळं सगळं व्यवस्थित आलंय हाय का नाही?
सगळं या लागलं चांगलं. हा हम्म
पण आता फक्त त्याला पावसानं परत प्रॉब्लेम होणे म्हणजे झालं नाही ना.
नाही होत, धुवून जात नाही, पाणी राहत नाही तर तासत नाही.
तिकडं शाळा भरली,
इकडं ही लावलं या काय गवारी लावली.
गवार लावली काय?
हम्म
गवार भेंडी दोन्ही मिक्स मिक्स केलंय बघा सगळं आहे ना.
शिवानी गेलीच नाही आमची शिवानी गेलीच नाही शाळेत.
सगळी गवारी लावली वापे वाप्याने.
आमच्या याला लय नाद पहिल्यापासूनच.
आम्हाला शेतात नाद आहे भरपूर, राहू दे चांगलं असतं ठेवलेलं मिरची.
मी पण लावायची बरं का पहिलं, माझं लगीन व्हायच्या अगोदरपासून लावायची मी पण. ए लावत होती का नाही काय?
शिवानी शाळा
मग लावत होती ती चकू, चकूला चकू लागा नाही, थोडं थोडं लागा लागली ते.
लावत होती मी. चकूला चकू. ही फुल बघा कसलं भारी आहे, मस्त.
शिवानी शाळा पडली की आज.
शिवानीची शाळा बुडली, आता काय करायचं?
इकडं फुलं
हो इकडं जास्वंद, जास्वंदीची पाक गेली तिकडं पलीकडे, जास्वंद जास्वंदीचा फटा नो एंट्रीत घुसला.
गुलाबच नाही.
गडपुटी लावली ती झाडं इथं बारकं पसरवायच्या ह्याच्यावर.
हाय हाय हे सर सर गुलाब कसं बरं आहे.
हा आंबे ती झाडं मस्त यायला लागलेत बघा आता, मस्त केलंय सगळं. ए नको तोडू ग, तोडू नको, नको तोडू.
एक गुलाब आहे त्यात,
हाय तिथं फ्रीज मध्ये एक. अगं नको ग तोडू, राहू दे ग, चांगलं दिसतंय. पोरगी ऐकतच नाही. ही कशी झाड आहे ग?
ती शोच आहे. तिकडं मेथी कसले भारी मेथी आली बघा,
मला वाटलं तसं मस्त हिरवी गार मेथी लावली आहे बघा, मस्त आली मेथी.
ती मेथी लावली.
लाल पानाची आहे काय की बहुतेक?
हा देशी मेथी चांगली आहे, छान आहे मेथी फुटीची.
लाल पानाची मेथी आहे काय की? हा हो, ला, लाल पानाची मेथी आहे.
तिकडं कोथिंबीर, इकडे शिपू चांगली आली.
काय अगं बघा मगाशी तुम्हाला दाखवली होती बघा कोथिंबीर, शेपू एक नंबर आले.
हे तुझ्या आवडीची शिपू.
आळूला काय झालं?
आवडी काय कुठली आली, चांगली आली काय
अगं बया, आळू एवढं चांगली आली नाही, कशी काय अशी झाली?
आता फुटायला आली मी काही फुलं लागले पेरूला,
मम्मी
हा
कळे होय.
आता फुलं पेरूला
तू काय करते काय?
मी बघते कोण शिरलंय रानात.
कोण शिरलंय?
तो तिथं
मी नावं ठेवली तुला. हा काय म्हणलं, असली कसली बाहेड्याना बायको करून आणले काय माहिती असली, हाय का नाही?
ती तर पाट्यात पडले.
<laughs> ती माझ्या मला डायलॉग शोभून दिसते.
लिंब लागले त्याला, लिंबू बी लागले याला.
लिंब त्या दिवशी जी लिंब याला आलेली काढली का?
मग खाल्ली की त्याला लय रस आहे, बारकी बारकी.
हो हो इथं दिसते का तुम्हाला फुलं आले ती आहे का? लय आले ती बघा आता ह्या वेळेस, आहे का नाही?
हम्म लय आले ती.
कडीपत्ता ते ह्याचा चहा करून पेत की जरा ह्या घासाचा काय असते हे?
कडीपत्ता बी चांगला आलाय. <laughs> घास आहे का गवती गाव बाबा
<laughs> गवती गवती चाय,
मला घासच खाऊ घाला तुम्ही.
गवती चायचा जरा चहा पिजा की जरा. हा बघ कसला भारी आलाय का,
ते तुम्ही आणलेला कडीपत्ता बघा.
इथं चांगलं एका कडेला बघ, डाळिंबाचं एका कडेला झालंय इथे काय ते कोपऱ्यावर काय चकू आले ते लय गोड चकू आहे ते.
खतरनाक. हम्म बरं. हो चुकू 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 आला आला आला. खाल्ला होता काय?
मग खाल्ला होता की.
वा वा वा. ए शेवग्याला शेंगा
अगं तो तिथं लागले ते पलीकडं तो
तिकडे लांबड्या लांबड्या
कुठं कुठे येतं ग?
दोन तीन लागले ते आहे का, कसलं चांगलं शेंगा आहे.
हा आता काय ती शेंगा आहे का काय आहे? मजा जबलपुरी शेंगा आहे.
हा जबलपूर आहे का,
अरे देवा,
इथं शेंगा बारीक बारीक शेंगा लागल्या ते.
चांगलं लागतं त्यात.
ए इथं बरं शेंगा आहे.
या बारी.
त्यात चांगलं लागतं ते.
होय तेच घे घे म्हणून हातभर शेंगा झाली.
इथवर हो, इथवर इथवर झाली की काय? हा, इथवर
दोनच शेंगा काढायचा आणि त्याची भाजी करायची हाय का नाही?
इथवर शेंगा आहे. हा, इथवर शेंगा आहे. एकच शेंग काढायची.
छान छान, मस्त मस्त. तर चला आम्ही आता लय महत्वाचं काम करायला जाणार आहे. ते सांगणार नाही तुम्हाला, ते पुढच्या व्हिडिओ मध्ये सांगणार आहे आम्ही आता.
हा, महत्वाचं काम.
हा ही तुळशी बघा कसली भारी आली.
बघा उमरीचं सुद्धा झाड आलं.
उंबर यायला नशीब लागतं
लागतं.
हम्म, किती आले ते उमरे बघा.
बघ, लय मोठं नशीब आहे मग तर.
लय उंबरी आली ती. मनानंच आलं हे गं.
मनानच येते त्या उंबरी. पण आता ही
ओके, ती पण मनानंच आलं या.
जांभळ आहे, जांभळ चांगली आली की अगं.
जांभळ मनानंच आलंय. ते सगळ्या उंबरी झाले ते आपल्यात.
सगळं उमरीच आहे त्या.
एवढे काय करायचे ते?
एव- एवढं काय करायचं त्या मला आले ती.
ही अगं ही टाकीच्या आतमध्ये चालली की ग योगिता
मग काय तर काढून
काय
ही उंबर.
टाकायची ती.
हम्म, ये ना का
अगं पण परत ती ही होते की मोठी झाल्यावर ती टाकीत घुसली की वर.
काय होते आपल्याला आपल्याला कुठं पण वळवायला येते, नाहीतर हा एवढं राहिलं तरी काय प्रॉब्लेम आहे.
ओके, असं करायची.
पानं झाली बाद झाली तरी मार्गशीर्ष महिन्यात पानं लागते ते की त्याची.
हा एवढे राहत नसते, बुड मोठं होत असतं.
बुड मोठं होते ग ह्याचं, त्याच्यामुळं बघू काहीतरी नियोजन लावू आपण उंबरेचं.
तिथली उंबर काढायची, तिकडे लावायची, ही काढून टाकायची, ही भीतीत जाईल.
ब बटाटा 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 आलाय बटाटा.
बटाटा आहे
दुसरं अद्रक.
आणि हे तर
मला मेथी लय आवडली, काय बी म्हणा मला मेथी आवडली लय.
अजून काय काय काय
ए वांगे आली तिथं
माती चांगली म्हणून मेथी चांगली आली.
किती वर्ष वापर अजून ओल्ड
हाय का नाही?
ही वांग्याची वांग चार पाच
आणखीन चांगली वर आली ना
एकोणीसशे नव्वद एकोणीसशे अठ्ठ्याण्णव त्या लोकांचा
वांगी निघते एका झाडाला.
पण तेच की तो
लय वांगी निघाली त्या दिवशी बी. तीच वांग केलं मी आता त्या दिवशी
बुलेट तरी खराब नाही नाही.
हो चांगली वांगी आली ते.
भरून केलं योग्य.
इथे एक वांग आहे, इथे एक आहे.
काय भाजीवाले काय म्हणताय?
आ भाजीवाल्याला काय नाही.
ही पालक
हो पालक बिलक लावले तिथं, जवस लावले, लसूण आलाय तिकडं पण लसूण आलाय पलीकड.
हे मला बी सकाळी दोन चार बसलो होतं
अय गेट मध्ये काय आमच्या आमच्या रानात काय तुमचं काम? होय कोणी तुम्ही कोणाला विचारून आतमध्ये आलाय पटकन सांग.
तुमच्या कोणाला विचारलं नाही का हे?
मग काय एक तर हात घ्यायचा आमचा फटा मोडला ती मोडला.
बरं बरं,
हा
मग कशाला येऊ देत आहे मग?
तुम्ही फाट्या मारल्यापासून फुलंच गायब झाली.
त्याचा ती भर संपला होता फुलांचा का गायबच
बरं
नाही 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 तुम्हीच फाटा मोडलाय त्याचा.
झाले? ए असं काय नसतं, ही वांग आले एक नंबर.
हे काढू नका काढू नका.
ए कशाला काढते तो?
हा
तुझ्यासारखं येड लागलं काय मला काढायला?
आहे का नाही?
हा मग
वा जमलंय तुम्हाला, आम्हालाच म्हणा. बरं चला उर का आता का ना ती बॉस येत आहे आमचा आणखीन.
येऊ दे की तिला.
कसलं फुटले बघ पालवी.
डॉन यायचा डॉन. अ डॉन यायचा डॉन.
काय झाडाला पालवी बघ कशी फुटली.
दोन यायचा
ते बघितले मी मागाशीच.
चुकूला चुकू लागला आमच्या.
कशी झाड आहे, कशी झाड आहे?
तुमची.
लय जबरदस्त करतोय आपलं. कशाला आपलं काय काम नाही तर कशाला फोन करतो?
चला मस्त मस्त छान छान आम्ही फ्रेश.
ये वाटलं येते नाही तर नाही येते त्यांच्या त्यांच्या मनानं. आपल्याला कशाला, आपण कशाला काय म्हणत असेल त्यांना, आहे का नाही?
मोठी नेऊन नाही घ्या होती.
अहो हाय, पण आता कसं आहे, जे त्याचं हे असतंय, विचार असते तर ये वाटलं येईल नाही तर नाही येईल तिच्या मनानं.
काय म्हणलं तुम्ही?
होय.
माझ्या बहिणीला नीट बोलायचं कळलं?
म्हणजे कसं नीट नीट कसं सांग मग, म्हणजे नीट कसं बोलायचं?
नीट बोलायचं म्हणजे येऊ वाटली येईल नाही तर नाही येईल म्हणजे असं काय पद्धत झाली का बोलायची?
हा नाही येईल आता जी जे जे त्याचा विषय आहे म्हणतो या.
ए, थांबा, तुमची भांडणं थांबवा. मला सांगा.
ताईच्या अंगात काय फुगा बसवलाय?
कुठल्या?
म्हणूनच जाड होते त्या, म्हणूनच कमी होते त्या.
हा तिला मरे मी जरा गोटलाय, <laughs> मधनं जाड होती मधनच पातळ होती. खाता पिता अशी लक्ष नाही रे.
अगं ते मी काय केलंय तवा ते
अगं तोंड चांगलं दिसतंय ना, अंग एवढं एवढं झालंय.
आता बोललो असतं पण जाऊ दे आता.
तुम्ही गप्प बसा.
बसली गप मग आता, बोलता बोलता ग बसली की मग आता.
हा उगा उगा मी कॅमेरा चालू केलाय उगा म्हणून काय बोलत नाही तुम्हाला, कळलं
हा
बोल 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 बोल, तुझ्या किती तोंडात दम आहे बोल.
का? हा
त्याची ढेरी कमी झाली हो हो
ती
एक सगळी ढेरी कमी झाली आहे का, प्लेन
हा, ढेरी कमी झाली आता.
पहिलं आलं की तायडीला सॉरी म्हणायचं, कळलं?
झाली आपलं. कशा बाय?
कशा बाय म्हणजे तुम्ही कशाला आता तसं म्हणला मग आई येऊ नाही तर नाही येऊ
हा काय म्हणलं मग? बरोबर आहे, तीच तिचा प्रश्न आहे म्हणलं, मी काय चुकीच बोललो काय?
म्हणताय का? मेहुणे बाय या आपण मिळून जाऊया.
कशा पाय मा मी कशाला आमंत्रण द्यायचं? जे त्यांना आमंत्रण दिले ते देते ती बरोबर.
का ती काय तुम तुमचं कोण नाही काय?
तू कशाला सांगायला लागली आता मला?
आ मग हाय म्हणून तर आलं, मग तिला घेऊन यायचं होतं की तुम्ही ला तुझ्या लाडाची मेहुणे की तुमच्या लाडाची मेहुणे की ती
आहे की मग, हाय म्हणतर मी आलो रात्रीच, तिला का कळलं नाही रात्री यायचं? कशा पाय? ए कशाला पाणी तोडती तू? हाय म्हणा, पण कसं असतं जे त्याचा इशा असतोय.
लाडाची
ती
जा तुम्हाला
मेवणी,
म्हणते मला संसार आहे, मला लेकर आहे, ती आम्ही नाही ते आम्हाला, म्हणून आम्ही येतो आपलं सोडून सगळं.
काय देवा
लाडाची मेवणी
निघाली
दी
निघाली.
सासरवाडीला.
सासूरवाडीला.
काय लागा चेष्टा नुसती चेष्टाला करताय तुम्ही.
बर चला, काय नाही आम्ही चेष्टा बिष्टा करत तुमची. तर छान छान लावले बघा आमच्या इथं कांदे, बटाटे, लसूण, वांगी, टमाटी, मिरच्या,
सगळं लावलं आता, काय राहिलं नाही, फक्त बटाटे घ्यायची
बटाटे बनायची
आता.
आब्याला मोहर लागला नाही का ह्या वर्षी?
पण नाही लागला आंब्याला लय करून नाही तेच आता आंब यंदा खायला.
नाही नाही लागल लागल आणखीन.
अगं अगं कशा बस,
तर सांगा ए सांगा आमच्या इथं कसं कसं लावलंय, छान छान लावलंय का कमेंटमध्ये? काय लय भारी दिसतंय
मला दिसतच नाही ते, असं डोळं दिसत,
ए तू का फाडती का सारखं?
दिसतंय दिसतंय. चला ऊन
डोळं उन्हानं.
आणि हे कुठं आहे मेहुणीने गाव्या झाड दिलं कुठं आहे?
आलंय जास्त.
मेवणी आंब्याचं दुकान तिथं लावलंय त्या कोपऱ्यावर
आंब्याचं झाड हा
एवढं एवढं तर दिलंय म्हणते, लय मोठा दिलाय म्हणते,
चकूपशी.
आता मग ती मोठं हो.
पाचशे आंबा यायसारखं
अहो पण येईल ना, येईल का नाही ते?
पाच आंब.
येणार की.
हा मग बर <laughs> बर चला जाऊ का आता आम्ही.
चांगलं दिलंय, चांगलं दिलंय.
जावा जावा, चला.
आता बहीण आल्यावर मग ब्लॉग्स जेवण करायचं, भूक लागली.
जेवण करायचं.
मी मग अशी चहा आणि टोस्ट खाल्लाय.
हा तरी इथं भूक लागली बघा आज
आता भूक लागली.
हम्म माझ्या आईच्या घरी आले म्हणून भूक लागली.
वरण.
काय तुमचं घेणं देणं आहे का? हा माझ्या खाण्यावर जात जाऊ ना तुम्ही, कळलं का?
ए ठेव इथं जरा, राहू दे.
चला ऊन लई लागायला लागलं आता सकाळ सकाळ,
काय नाही बघा तुझ्या खाण्यावर
सकाळचं ऊन लागा लागलंय.
कवळं कवळं ऊन लागायला लागलंय तरी पण, आहे का नाही?
हम्म
चला बहीण आल्यावर परत चालू करते आणखीन दुसरं.
हम्म चालतंय.
चला मग ठेवू का?
नको घेऊ.